पैसा वाईट का चांगला? दोन्ही आहे. पैशाचा दुरुपयोग केला, सुपारी घेतली, वाईट आहे. आणि आता बघा या ठिकाणी एवढा मोठा जो उत्सव चाललेला आहे, पैशाशिवाय आहे का? पैशाशिवाय उत्सव होऊ शकत नाही. आज तुम्हाला जे काही मिळतं आहे jeevanvidya, ती पैसा इथे खर्च झालेला आहे म्हणून मिळते आहे. हा पैशाचा सदुपयोग. पैशाचा सदुपयोग केला तर माणूस या पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करू शकेल, आणि दुरुपयोग केला तर माणूस या पृथ्वीवर नरक करू शकतो. शकेल नाही, करू शकतो. नागासाकीवर आणि हिरोशिमावर बॉम्ब पडले, ॲटम बॉम्ब पडले, आणि काय झालं तुम्हाला ठाऊक आहे? त्या ज्याने ॲटम बॉम्बचा शोध लावला त्याला अतिशय पश्चाताप झाला, अरे मी उगीच तो शोध लावला म्हणून. तर सांगायचा मुद्दा असा की माणसाच्या हातामध्ये सर्व काही आहे, माणसाच्या हातामध्ये सर्व काही आहे. आणि म्हणून आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. ही गोष्ट माणसाने सतत स्मरणात ठेवली पाहिजे. आपण म्हणतो नामस्मरण, नामस्मरण, नामस्मरण. मी हे सांगेन, मगाशी सांगितलं नारायण नारायण नारायण, पर्यावरण पर्यावरण पर्यावरण. आणि म्हणून माणूस हा सुद्धा पर्यावरणाचाच भाग आहे. म्हणून सतत स्मरण हे नारायणाचं झालं पाहिजे, पर्यावरणाचं झालं पाहिजे, म्हणजे तुमचं आणि आमचं झालं पाहिजे की आपण एकमेकांना सुखी केलं पाहिजे तर पर्यावरण टिकेल, आणि आपण एकमेकांना जर दुःखी केलं तर पर्यावरणाचा तोल बिघडेल. आणि म्हणून आपल्या साधू संतांनी नुसता माणसाचा विचार केला नाही तर भूतमात्राचा विचार केला. कारण भूतमात्र हे सुद्धा पर्यावरणाचाच एक अविभाज्य भाग आहे. म्हणजे बघा, भारतीय संस्कृतीने केवढा मोठा विचार केलेला आहे की एवढा खोल विचार अन्यत्र तुम्हाला कुठेही सापडणार नाही. किती खोल विचार आहे बघा, की तुम्ही संतांची वचन बघा, जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. किती स्पष्ट शब्दात भूत हा शब्द वापरलेला आहे. भूत मात्र म्हणजे जे निर्माण झालेलं आहे ते सर्व भगवंत आहे असं तू पहा.
पहा, पहा हा शब्द फार महत्वाचा आहे. पाहणं, मी नेहमी सांगत असतो की पाहणं याला फार महत्वाचं स्थान आहे प्रपंचात आणि परमार्थात दोन्ही ठिकाणी. हा, परमार्थात आणि प्रपंचात दोन्ही ठिकाणी पाहणं याला महत्वाचं स्थान आहे. परमार्थामध्ये पाहणं किती महत्वाचं आहे की पाहणं परमार्थामध्ये इतकं महत्वाचं आहे की परमार्थात पाहण्याला महत्व आहे हे जर कळलं नाही तर सर्व परमार्थ पाण्यात, इतकं ह्या पाहण्याचं महत्व आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सत्यज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेथे, तो हा श्रीहरी पाहिला डोळेवरी, पाहता पाहणे दुरी सारून या. असं म्हटलेलं आहे की तो हा श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारून या. डोळे भरून पाहिला, बघा डोळे भरून. पण त्याचं वर्णन काय करतात सुरुवातीला, वर्णन काय बघा, सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, म्हणजे सत्य स्वरूप, ज्ञानस्वरूप, आनंद स्वरूप, अनंत स्वरूप, कारण आकाशाचंही पांघरूण, गगनाचे प्रावरण म्हणजे गगनापेक्षाही सूक्ष्म असं हे तत्व आहे. नाही रूप, त्याला रूप नाही, त्याला गुण नाही, त्याला वर्ण नाही, अशा देवाला, अशा परमेश्वराला मी डोळे भरून पाहिलं. ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलं, अहो तुम्ही कसं पाहिलं, तुम्ही डोळे भरून पाहिलं कसं? पाहता पाहणे दुरी सारून या, पाहता पाहणे दुरी सारून या, की पाहताना आपण जसं पाहतो ते पाहणं दूर सारून वेगळ्या प्रकाराने मी परमेश्वराला पाहिलं, असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. तुकाराम महाराज ते सांगतात, पण त्यांचे शब्द वेगळे आहेत. देव पाहाया गेलो तेथे देवची होनी ठेलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो. म्हणजे बघा, देव पाहाया गेलो, इथे सुद्धा पाहणं आलं. देव पाहाया गेलो आणि मला म्हणा मी देवच आहे असं कळलं, म्हणा तेथे देवाची होनी ठेलो. देव पाहाया गेलो तेथे देवाची होनी ठेलो, म्हणजे देव पाहता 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 मी शेवटी मला कळून चुकलं की ज्याला मी पाहायला गेलो आणि जो पाहण्यासाठी प्रयत्न करतोय ते दोन्ही एकच आहे.
ज्ञानेश्वरीमध्ये तेच सांगितलं, पै आपुले निभेदे विण जाणीजे जे माझे एकपण तयाचे नाव शरण मज येणे गा, असं सांगितलं. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहंत्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी मा शुचा. याच्यावर त्यांनी जे भाष्य केलेलं आहे, पै आपुले निभेदे विण जाणीजे जे माझे एकपण तयाचे नाव शरण मज येणे गा. हे मी काय सांगतोय की आपण ज्याला पर्यावरण म्हणतो आणि संत ज्याला सर्वत्र परमेश्वर भरून राहिलेलं आहे असं म्हणतात, हे दोन्ही एकच आहे. म्हणजे सायन्स आणि अध्यात्म ह्या दोन्हीचा मेळ जीवनविद्येने हा असा घातलेला आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. हे काही दोन वेगवेगळे असं नाहीच, हे दोन्ही वेगवेगळे नाहीच आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रपंच आणि परमार्थ, संसार आणि परमार्थ हे दोन वेगवेगळे नाहीच आहे. जसं आपण झोप म्हणजे निद्रा आणि जागृती या दोन गोष्टी आपल्याला काय वाटतात, छत्तीसाचा आकडा आहे असं वाटतं, व निद्रा वेगळी जागृती वेगळी. पण jeevanvidya असं सांगते की निद्रा आणि जागृती हे दोन वेगवेगळे नाहीत, मग ते एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांना पोषक आहेत, एकमेकांना साधक आहेत. कसं ते सांगतो. मनुष्य दिवसभर काम करतो आणि रात्री झोपायला जातो. रात्री झोपल्यानंतर पुन्हा सकाळी उठतो. आता काय काय माणसं अशी असतात की प्रवचन ऐकता ऐकता झोपतात. तुम्ही नाही हा, पण काय काय ठिकाणी अहो ऐकता ऐकता म्हणजे त्या नामदेव महाराजांनी सांगितलं एका अभंगामध्ये की कीर्तन चालताना लोक झोपतात म्हणून नामदेव महाराजांनी एके ठिकाणी म्हटलंय. सांगायचा मुद्दा असा, ऐकता ऐकता झोपणारे लोक आहेत, कळलं की नाही? आणि झोपलेले लोक आहेत, ते झोपलेले असतात ते ना प्रवचन सुरू झाला बसून ऐकायला बसतात. अशा तऱ्हेने झोपण्यातून म्हणजे निद्रेतून जागृती निर्माण होते, जागृतीतून निद्रा निर्माण होते. असे ते एकमेकांना पोषक आहेत. आता लक्षात घ्या, निद्रा नाही तर तुम्ही वेडे व्हाल, निद्रा नाही तर तुम्ही रोगी व्हाल, निद्रा नाही तर तुम्हाला जीवन जगता येणार नाही. इतकं निद्रेचं महत्व आहे. पण निद्रेचं एवढं महत्व आहे म्हणून तुम्ही काय 24 तास झोपून राहणार काय? नाही. झोपून जर आता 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 कामाला जाऊया, आता आपण उठूया, बसूया, काहीतरी करूया.
म्हणजे तो कामाला तरी जाईल ना तर काहीतरी करेल, म्हणजे तो जागृती. म्हणजे जागृती आणि निद्रा ह्या दोन्ही एकमेकांना पोषक आहेत, त्या एकमेकांना विरोधी नाही. तसं संसार आणि परमार्थ हे एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांना पोषक आहे, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. आणि म्हणून jeevanvidya सांगते, संसार सुखाचा करणं म्हणजे परमार्थ. असं नाही की संसारच तुम्ही असा करा की त्याच्यातून परमार्थ निर्माण झाला पाहिजे. मग परमार्थ वेगळा आणि संसार वेगळा असं नाही. आम्ही असं सांगतो, संसार असा युक्तीने करा की त्या युक्तीने केलेल्या संसारातून परमार्थ आपोआप निर्माण झाला पाहिजे, आपोआप. आणि हे तुमच्या हातात आहे, हे तुम्ही करू शकता. आणि म्हणून सांगतो मी, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.